आज मी परत तुमच्यासाठी मस्त असा शिळ्या चपातीपासून बनवलेला नाश्ता घेऊन आलेले आहे. या अगोदर बी मी खूप साऱ्या शिळ्या चपातीपासून बनवलेल्या नाश्त्याच्या रेसिपी शेअर केलेल्या आहेत, पण आजची रेसिपी तर खूप जास्त भन्नाट आहे. एकदा जर बनवली तर परत नक्कीच ट्राय करणार. नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले, माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला मग उशीर न करता रेसिपीला सुरू करूया. इथं एक जोडी मेथीची छान स्वच्छ धुवून घेतलेले आहे, बारीकसर कट करून घेतलेले आहे आणि मध्यम आकाराच्या 3 चपात्या मिक्सरमध्ये फिरून घेतलेल्या आहेत. सोबतच 4 चमचे इथं बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता थोडेसे जे घरगुती नॉर्मल मसाले असते ते इथं टाकून घ्यायचे. 1 चमचा जिऱ्याची पावडर टाकून घेतली, अर्धा चमचा ओवा हातावर क्रश करून घातला, सोबतच 1 चमचाभर इथं तीळ घालून घेतले, सोबतच इथं चुटकीभर हळद टाकून घेतली. सोबत तुमच्या टेस्टनुसार इथं लाल चटणी पावडर घालून घ्यायची. तुम्हाला नाश्ता किती तिखट बनवायचा आहे त्याच्या हिशोबाने. लाल मिरची पावडर टाकून घेतल्यानंतर इथं मी थोडीशी काळ्या मिऱ्याची पावडर टाकली, थोडासा चाट मसालाही टाकला. सोबतच इथं मी अर्धा चमचा अद्रक लसणाची पेस्ट आणि 2-3 हिरव्या मिरच्या बारीकसर कट करून घातल्या. सोबतच मध्यम आकाराचा एक कांदा बारीकसर कट करून टाकून घेतला. सोबतच इथं अर्ध लिंबू पिळून घेतलं आणि थोडंसं चमचाभर इथं कुकिंग ऑइल टाकून घेतलं, म्हणजे जे आपण भाजीला तेल वापरतो ते तेल टाकून घेतलं. आणि तेल टाकून घेतल्यानंतर छान हाताने आपल्याला इथं हे बॅटर एकजीव करायचं आहे. आता बाकी सर्व जिन्नस टाकून झाल्या होत्या, मेनच गोष्ट इथं टाकायची राहिलेली होती ती म्हणजे मीठ, आणि चवीनुसार मीठही टाकून घेतलं आणि मस्त थोडासा पाण्याचा शिपका दिला आणि छान बॅटर तयार करून घेतलं. जसं नॉर्मली आपण चपात्याला पीठ मळून घेतो त्या पद्धतीनेच इथं हे पीठ तयार करून घेतलं. पाणी असं भडकन टाकायचं नाही, हलका हलका पाण्याचा शितोडा द्यायचा आणि बॅटर मिक्स करून घ्यायचं. इझिली इथं हे बॅटर मिक्स होऊन जातं. तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता तुम्हाला याचे नाश्ते कसे बनवायचे आहेत ते तुमच्या चॉईसनी बनवा. वडे, गोल वडे किंवा टिक्की किंवा गोल बॉल्स असंही बनवू शकता. पण इथं मी छान जसं आपण सांबारवड्यातले वडे बनवतो ना तसे इथं वडे बनवून घेतले आणि मस्त वडे बनवून तयार झाले. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला वडा तयार झालेला आहे. फर्स्ट वडा माझा व्यवस्थित आला नाही म्हणून परत मोडून परत डबल बनवला आणि बाकीचे वडे देखील मी याच पद्धतीने बनवून घेतले. सर्व वडे इथं बनवून तयार आहेत. जोपर्यंत वडे बनवत होते तोपर्यंत तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तर पहिल्यांदा एक वडा टाकून पाहिला तेल गरम झालंय का, तर तेल खूप जास्तच गरम झालेलं होतं. वडा टाकूस तरच लाल झाला. मग नंतर काय केलं, नंतर थोड्या वेळ 2 मिनिट गॅस बंद ठेवला आणि गॅस बंद ठेवून तेल थोडंसं थिर होऊन दिलं. तेल हलकं थंड झालं की मग बाकीचे वडे टाकून घेतले. गॅस लो टू मिडियम ठेवला आणि लो टू मिडियम गॅसवर हे वडे तळून घेतले. अगदी झटपट बनवून तयार होतात. आता आपण बऱ्याच वेगवेगळ्या चपातीच्या रेसिपी बनवत असतो आणि बऱ्याचदा काय होतं, आपण नॉर्मली चपात्या 2 किंवा 3 उरल्या की लगेचच फोडणीची चपाती डेली घरामध्ये बनवतो. पण त्याच्या व्यतिरिक्त असं काहीतरी नाश्ता बनवला ना तर घरचेही आवडीने खातात आणि अक्षरशः मुलंही आवडीने खातात. आणि मेन म्हणजे या रेसिपीमध्ये मी मेथीची भाजी वापरलेली आहे आणि मेथीच्या भाजीने हे वडे खायला खूप भारी लागतात, एकच नंबर टेस्ट येते आणि मुलंही आवडीने खातात. ज्यावेळेस मुलं शाळेतून घरी येतात ना त्यावेळेस त्यांना काहीतरी चटपटीत किंवा नाश्ता गरम गरम पाहिजे असतो. त्यावेळेस ही रेसिपी आवर्जून तुम्ही तुमच्या मुलांना बनवून द्या, नक्कीच आवडीने खातील. आणि नॉर्मली आपले पोरं साध्या ज्या भाज्या असतात ना, जसं मेथीची भाजी, शेपूची भाजी, हे काही पटकन आवडीने खात नाहीत. म्हणून या पद्धतीने नाश्त्यामध्ये भाज्या घालून घातल्या म्हणजे भाज्याही त्यांच्या पोटात जातात आणि त्यांचं पोटही भरतं. आणि नाश्ता तर तुम्ही पाहिलाच असन कितीच मस्त बनवून तयार झालेला आहे. आणि असं नाही की हा नाश्ता ना एकदम सॉफ्ट वगैरे बनतो, एकदम मस्त कुरकुरीत असा नाश्ता बनवून तयार होतो. तर मस्त असे आपले वड्याची बॅच तळून झालेले आहे. तुम्ही पाहू शकता मस्त खरपूस लाल रंगावर आपला नाश्ता तळून झालेला आहे. एवढाच इथं नाश्ता तळून घ्यायचा होता. आता तळलेली ही पहिली बॅच आपण काढून घेऊयात आणि बाकीचे उर्वरित वडेही असेच तळून घेऊयात. तुम्ही पाहू शकता कलर एकदम मस्त सोनेरी आलेला आहे आणि जितका सुंदर हा नाश्ता दिसत होता ना तितकाच खायला देखील अप्रतिम लागत होता. माझ्या घरी सर्वांनीच आवडीने हा नाश्ता खाल्ला. तुमच्या घरीही सर्व घरचे माणसं आवडीने हा नाश्ता खातील. नक्की तुमच्या घरी तुम्ही हा नाश्ता ट्राय करा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे अभिप्राय कळवायला विसरू नका. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा असाल तर चॅनललाही सबस्क्राईब करा. तर मग काय, परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या घरातल्यांची काळजी घ्या. Bye bye.